न्यूजमध्ये स्वागत आहे. मागील 15 ऑगस्टपासून जवळजवळ आज 6वा दिवस आहे. विविध मागण्यांसाठी या ठिकाणी वस्ताद पप्पू माने, त्याचबरोबर अमित बागडे, तसेच बापूचे ॲडव्होकेट आकाश दामोदरे इत्यादी आंदोलनकर्ते आमरण उपोषणाला बसले असता विविध विविध मागण्या या आंदोलनकर्त्यांच्या आहेत. त्याचबरोबर वस्ताद पप्पू माने यांची एक महत्त्वपूर्ण मागणी होती, ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये चालू एक येणारी जी स्पर्धा आहे महाराष्ट्र केसरी स्पर्धा, त्या स्पर्धेमध्ये होणारे डोपिंग हा सर्वात महत्त्वाचा विषय वस्ताद पप्पू माने यांनी लावून धरला असता संपूर्ण महाराष्ट्रातून पहिलवानांनी, वस्ताद मंडळींनी त्या वस्ताद पप्पू माने यांच्या मागणीला पाठिंबा दर्शवला आहे. तसेच महावितरणाचा विषय असेल, त्याचबरोबर इतर सर्वच विषय असतील, या उपोषणकर्त्यांनी 15 ऑगस्टपासून स्वातंत्र्य दिनापासून उपोषणाला बसले होते. या उपोषण स्थळाला अजितदादा पवार यांचे पुत्र पार्थदादा, त्याचबरोबर युगेंद्रदादा इत्यादी मान्यवरांनी भेटी देखील दिल्या होत्या. आज उपोषणाचा 6वा दिवस असताना या ठिकाणी आज उपोषण त्यांच्या मागण्या मान्य होऊन उपोषण या ठिकाणी आजच्या या घडीला सुटत आहे. उपोषण सोडण्यासाठी या ठिकाणी अधीक्षक अभियंता या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आजचं हे 15 ऑगस्टपासून चालू असलेलं आमरण उपोषण या ठिकाणी समाप्त होत आहे. या ठिकाणी अधीक्षक अभियंत्यांच्या हस्ते उपोषण सोडण्याचं पत्र देऊन आज या ठिकाणी उपोषणाची सांगता होत आहे. ज्या वस्ताद पप्पू माने आणि त्यांच्या सहकारी उपोषणाला बसले होते त्या सर्व मागण्या या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत. या ठिकाणी आपण उपोषण करते अमित बागडे यांच्याशी बातचीत करूया. अमितजी, काय सांगाल आपण?
सर्वप्रथम नमस्कार. आज मी 15 ऑगस्टपासून उपोषण करण्यासाठी बसलो होतो आणि त्या अनुषंगाने ऊर्जा भवनचे काही साहेब आहेत, त्यांची मेन कमिटी आहे, ती या ठिकाणी उपस्थित झाले आहे आणि त्यांनी असं आश्वासन दिलं आहे की संबंधित जी आमची मागणी होती ती मागणी उद्यापासून कारवाई करायचं पत्र दिले. उद्या 10 वाजल्यापासून ती आम्हाला सोबत घेऊन कारवाई करण्यासाठी सोबत येणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलं नाही, लेखी पत्र दिलं आणि ती पत्र घेऊनच आम्ही आज उपोषण या ठिकाणी स्थगिती करत आहे असं माझ्या माध्यमातून किंवा बारामती लाईव्हच्या जे काही प्रेक्षक वर्ग आहेत, जे पाहत आहेत, तर ते त्यांना माझं सांगू इच्छितो. दोन नाळे साहेबांना एक प्रश्न असा की साहेब आम्ही काय सरांचं नाव काय सर आपलं पण हा, साहेबांना एक मी असं प्रश्न विचारतो की संबंधित आम्हाला जे आपण पत्र दिलं आहे, तर त्या पत्राच्या अनुषंगाने उद्या किती वाजल्यापासून कारवाई होणार आहे?
आपल्याला पत्र दिलं आहे, त्याप्रमाणे दोन समित्या नेमल्या, त्यांना त्यांच्या कामाचं शेड्यूल सांगितलं आहे, त्याप्रमाणे उद्यापासून त्यांचं काम चालू होईल.
सरांचं समाधानकारक उत्तर मिळाल्यामुळं आम्ही हे उपोषण इथं स्थगित करत आहोत. धन्यवाद.
आणि या ठिकाणी आजचं हे उपोषण या ठिकाणी संपत आहे. सरबत देऊन या ठिकाणी उपोषण आपण उपोषण करते हे उपोषण या ठिकाणी संपवत आहे. साहेबांच्या हस्ते सरबत देऊन या ठिकाणी उपोषण संपत आहे. 15 ऑगस्ट पासून सुरू असलेलं उपोषण आज या ठिकाणी संपत आहे.
तुम्ही जेव्हा
घ्या बापू.
चार आहेत ना का?
घ्या, घ्या, घ्या.
आहे सगळ्यांना. घ्या,
तुम्ही घ्या बापू, साखर तुमची कमी झाली. नाही, साखर त्यांची कमी झाली. नाही साहेब, आता साहेबांकडे द्या.